नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत वटाणे कशा पद्धतीने वर्षभराकरिता स्टोअर करता येतील. हिवाळ्याचे दिवस चालू झाले असता वटाणे देखील बाजारात मोठ्या प्रमाणात येतात. तर आपण हे वटाणे वर्षभराकरिता कशा पद्धतीने साठवून ठेवू शकतो यावर मी एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो, सर्वांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला लाईकही करा, शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे पाच किलो वटाणे घेतले होते. पाच किलो वटाणे मी निवडून घेतले आहेत. आता आपण हे सगळे वटाणे जे आहेत हे आपण स्टोअर कशा पद्धतीने करू हे बघणार आहोत. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपण ह्याकरिता एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. ते पाणी आपण गॅसवर उकळून घेणार आहोत. तर तुम्ही जेवढे वटाणे घेतलेत त्या हिशोबाने तुम्ही पाणी घेऊ शकता. म्हणजे वटाणे आपले असे दाटले नाही पाहिजेत, त्यांना स्पेस भेटला पाहिजे. त्याच्यामध्ये मी एक चमचा साखर तसेच एक चमचा मीठ हे टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला पुढे सांगेल आपण हे का टाकणार आहोत, तर व्हिडिओ त्याकरिता नक्की शेवटपर्यंत बघा. बघू शकता पाणी आपलं जे आहे गरम झालेलं आहे. आता आपण या पाण्यामध्ये सगळे वटाणे जे आहेत ते टाकणार आहोत. पाण्या पाण्याची पातळी आपल्याला वाटाणे बुडेल एवढी घ्यायची आहे. तर वाटाणे आपल्याला हे पूर्ण शिजवून घ्यायचे नाहीत. आपल्याला हे वाटाणे जसे वरती पाण्याच्या वरती येतील तसा गॅस बंद करून टाकायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही वाटाणे हळूहळू वरती येऊ लागले आहेत. एक दोन मिनटं मी वाटाणे गरम पाण्यात ठेवले होते. गॅस चालूच ठेवायचे. बघू शकता तुम्ही सगळे वाटाणे जे आहेत वर आलेले आहेत. तर आपल्याला हे थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचे आहे, जेणेकरून हे ओव्हरकुक होऊ नये. तर मी बर्फाचं पाणी घेतलेलं आहे, बर्फ टाकून एका पातेल्यात. तर आपण या पाण्यामध्ये हे जे वाटाणे आहेत टाकणार आहोत, जेणेकरून आपले जे वाटाणे आहेत ते ओव्हरकुक होऊ नये म्हणून. तर बघू शकता तुम्ही सगळे वाटाणे असे वर आलेले आहेत. तर चला मग आपण हे जे वाटाणे आहेत ते थंड पाण्यामध्ये टाकूयात.
जाळीचे अशी जाळी असेल तुमच्याकडे चाळणीच्या साहाय्याने देखील तुम्ही हे वाटाणे काढू शकता. सगळे वाटाणे आपण थंड पाण्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. आता हे हे जे वाटाणे आहेत आपल्याला ह्या भांड्यामध्ये एक ते दोन मिनटासाठी ठेवायचे आहेत. म्हणजे आपली वाटाण्यांची जी कुकिंग प्रोसेस असते ती तिकडेच थांबली पाहिजे, जेणेकरून ती ओव्हरकुक होऊ द्यायची नाही आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही आपले हे जे वाटाणे आहेत थंड होऊ लागले आहेत. तर आपण हे वाटाणे जे आहे सगळं पाणी त्यातलं गाळून घेतलेलं आहे एका चाळणीमध्ये. आता एक कॉटनचा कपडा असा पसरून घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यावरती हे वाटाणे जे आहेत सगळे पसरून टाकायचे आहेत. तर आपण आता हे सगळे वाटाणे जे आहेत ह्या कॉटनच्या कपड्यावरती पसरून घेतलेले आहेत. तर मी हे जे वाटाणे आहेत आपण ह्याला चार ते पाच तास असेच ठेवणार आहोत, जेणेकरून ह्यातलं सगळं पाणी सोकलं जाईल. तर बघू शकता मैत्रिणींनो, वाटाणे आपले कोरडे झालेले आहेत. तर आता आपण ह्याला कंटेनरमध्ये किंवा झिपलॉक पाऊच असतात त्याच्यामध्ये तुम्ही हे वाटाणे स्टोअर करून ठेवू शकता किंवा स्टीलच्या भांड्यांमध्ये देखील ठेवू शकता. पण स्टीलच्या भांड्यांमध्ये जर ठेवणार असाल तर तुम्हाला आधीमध्ये ते चेक करावे लागेल. तर अशा प्रकारचे झिपलॉक बॅग्स असतात ते मार्केटमध्ये ॲवेलेबल होतात. तर तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजेत झिपलॉक बॅग्स तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण आहे अशा बॅग ज्या आहेत ह्यामध्ये हे वाटाणे जे आहेत भरून स्टोअर करणार आहोत. पाहू शकता मैत्रिणींनो, आपले वाटाणे छान ड्राय झालेले आहेत. तर आपल्याला हे झिपलॉक बॅगमध्ये व्यवस्थित बंद करून ठेवायचे आहेत वाटाणे. अशा प्रकारे मी सगळ्या बॅग्स भरून घेतलेल्या आहेत. आता ह्या बॅग्स तुम्ही फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवणार आहात. ह्याला आपण फ्रीझरमध्ये ठेवूयात. अशा प्रकारे तुम्ही फ्रीझरमध्ये ह्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही ह्यातले वाटाणे काढून थोडं पाण्यात ठेवलं की एक दहा पंधरा मिनटात ते नॉर्मल होतील. तर अशा पद्धतीने तुम्ही वर्षभरासाठी वाटाणे साठवून साठवणूक करू शकता. तर तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर तुम्हाला एक टिप सांगायची तर राहिलीच आहे. वाटाण्यांमध्ये आपण साखर आणि मीठ ह्याकरिता टाकलं जेणेकरून वाटाण्यांचा रंग चेंज होऊ नये. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.